यानंतर आपल्या सर्वांच्या शुभेच्छांना उत्तर देण्यासाठी माळी मॅडम यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी सेवापूर्ती गौरव कार्यक्रमानिमित्त आपल्या या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेल्या ग आंबेगाव तालुक्याच्या गटविकास अधिकारी, कर्तव्यदक्ष ग गटविकास अधिकारी माननीय वाळुंज मॅडम, तसेच आपल्या या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले माननीय व विवेकदादा वळसे पाटील साहेब, अशोक माननीय अशोक घोलप साहेब, त्याचबरोबर पत मताजी पोखरकर साहेब, तसेच आपल्या या शिक्षक पतसंस्थेचे अध्यक्ष पदाधिकारी, त्याचबरोबर आपल्या या पूर्ण कार्यक्रमाचं जे नियोजन ज्यांनी केलेलं आहे त्याच्यामध्ये चांगदेव पडवळ सर, न Balasaheb Badke sir, Dhoble sir, Chikhale sir, Shinde sir, इतर भास्कर चासकर सर आणि डोंगरे सर, इतर सर्व जे काही ज्यांनी या प कार्यक्रमाचं आयोजन केलं ते सगळे इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या पूर्ण आंबेगाव तालुक्यातले सगळे शिक्षकवृंद, कार्यालयातील विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, त्यानंतर बी आर सी स्टाफ म्हणजे समग्र शिक्षा अंतर्गत असलेले जे सगळे विषय साधन व्यक्ती, विशेष साधन व्यक्ती, विशेष शिक्षक, तसंच बा पुरीसर पुरीसर आणि त्यांच्या सौभाग्यवती, त्यांचे कुटुंब, त्यांचे मोठे भाऊ, धाकटे भाऊ, त्यांचे कुटुंब आणि आमच्या माळी परिवारातली माझ्या सर्व भगिनी, मी मी आणि मला धरून चार जणी भ चार बहिणी आहोत. त्या सगळ्या बहिणी, त्यांचे प मिस्टर, त्याचबरोबर सरांचे जे काही मित्रपरिवार आहे ते, त्यानंतर मोठी मुल माझी जी मुलगी आहे तिचे सासू सासरे, तीन नंबरची जी बहीण आहे तिचे जावई आणि मुलगी, माझ्या मुली आणि माझे जा मा जावई, तसंच नात आणि मुलगा, हे सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांचं मी आधी आभार मानते, कारण आवर्जून आपल्या वेळात वेळ काढून आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात आणि आमचा हा जो कौतुक सोहळा आहे तो तुम्ही कौतुक केलं त्याबद्दल सगळ्यांचा आभार. सुरुवात अशी करते की आई आणि वडील यांना पहिल्यांदा नमस्कार करते, कारण जे काही इथं मी उभी आहे, जे काही हा हे जे काही मला आत्तापर्यंत जो जन्म दिला आणि जन्मामध्ये जे कमावलं ते कमवण्यामध्ये माझ्या आईवडिलांचा खूप मोठा वाटा आहे. कारण माझे वडील पण शिक्षक होते, पण पूर्ण भोर तालुक्यामध्ये त्यांनी शिक्षक म्हणून, एक आदर्श शिक्षक म्हणून खूप चांगल्या प्रकारे काम केलं आणि त्यांच्यामधले असणारे जी काही शिस्त, त्यांच्यामध्ये असणारे जे काही नियम असतील ते सगळे नियम आम्ही आत्तापर्यंत आमच्या रक्तामध्ये आहेत. आणि ते सगळ्या प्रत्येक म्हणजे कुणीच असं नाही आहे की आमच्या सगळ्या बहिणी आम्ही असेल, त्या सगळ्या बहिणींच्यामध्ये त्यांच्यामध्ये असणारी जी त्यांनी शिकवलेली नम्रता असेल, त्यानंतर आदर्श असेल किंवा ज्या चांगल्या चांगल्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या त्यांनी आमच्यामध्ये आई आणि वडील यांनी निर्माण करण्याचा काटोकाट प्रयत्न केला. कधीही आम्हाला वडिलांनी आणि आईनी कधीही कुठल्या पद्धतीची, म्हणजे आम्ही चौघी मुली आहोत म्हणून कधीही कुठल्या गोष्टीची कमतरता केली नाही, असं भासवून दिलं नाही की मुली आहोत यांना शिकवायची काही गरज नाही आहे, मुलगा असता तर त्याला शिकवलं असतं, तो आपला आधार आहे, असा कधीच विचार केला नाही. आई वडिलांनी आम्हाला मुलगा नाही असा शब्द कधीच आमच्यासमोर वापरला नाही. आणि त्याच्यामुळं आत्तापर्यंत त्यांनी आम्हाला भावाची पण जाणीव करून दिली नाही. आई वडील हेच आमचे भ ब भावासारखेच आमच्या पाठीशी राहिले. आणि त्याच्यामध्ये सुद्धा की कुठलीही म्हणजे ती आवड निवड असेल, खाण्याची असेल, कुठली आमची इच्छा असेल, कपड्या लत्त्याची असेल किंवा कुठली असेल, ती सगळी अगदी काटेकोरपणे वडिलांनी आणि आईनी जपण्याचा किंवा ते आम्हाला देण्याचा खूप काटेकोर प्रयत्न केला. वडील जरी प्राथमिक शिक्षक असले तरीसुद्धा त्यांनी कुठल्याही गोष्टीची कमतरता केली नाही. आणि कधी आम्ही बहिणी ज्या आहात, चार बहिणी, त्या कधी आम्ही भांडलो नाही. का तर कारण आम्हाला प्रत्येकीच्या ज्या काही स बा गरजा आहेत त्या सगळ्या पूर्ण करण्याचा, नाहीतर असं चार बहिणी आहेत, चला एक पेन्सिल आहे त्या चौघींनी वापरा, त्याचे तुकडे करा, असं कधीच नाही. म्हणजे कुठलीही गोष्ट, फक्त त्यांचा एक हेतू हा असायचा की तुम्ही चांगलं शिका, चांगलं ज्ञान घ्या, ज्ञानाचाच पुढं उपयोग होतो आणि त्याच्यावरच आपलं भविष्य आहे, हे सांगण्याचा त्यांनी काटोकर प्रयत्न केला. आणि काळजी ते प्रत्येक गोष्ट, प्रत्येक मुलीची काळजी अगदी खूप म्हणजे अगदी काटेकोरपणे, म्हणजे आता लग्न होऊन जरी आम्ही गेलो की असं नाही की चला लग्न झालं यांचा आपला भार काही संपला, आता यांची आपल्याला गर काळजी करायची गरज नाही, असं त्यांनी कधीच दाखवून दिले नाही. अगदी मरेपर्यंत म्हटलं तरी त्यांनी आमची काळजी घेतलेली आहे. मी मुरुड तालुक्यामध्ये ज्यावेळेस एक वर्ष सर्व्हिस करत होते त्यावेळेस सर आमचे आमचे मिस्टर जे आहेत ते अलिबागला सर्व्हिसला होते आणि मी ह्या दोन्ही मुली शिक्षणासाठी बाहेर होत्या आणि मी आज मा माझा मुलगा हा आम्ही महाडला राहत होतो आणि माझी बदली झाली मुरुडला, की जिथं महाडपासून मुरुडपर्यंत मला चार तास जायला लागायचे आणि चार तास यायला लागायचे. आणि त्याच वर्षी मुलगा जो होता तो दहावीला होता आणि त्याच्याकडे लक्ष द्यायला अजिबात वेळ मिळाला नाही. आणि त्या परिस्थितीतसुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे इंग्लिश मीडियमला एकोणनव्वद टक्के मार्क मिळवून चांगलं घवघवीत यश मिळवलं. आणि अशा पद्धतीनं म्हणजे त्यावेळेससुद्धा माझे वडील रोज, मी एकटी आहे घरात म्हणून रोज न चुकता फोन करायचे.
आणि तो फोन केल्याशिवाय, माझी खबर त्यांना मिळाल्याशिवाय की मी ऑफिसमधनं घरी आले का, व्यवस्थित आले का, अजिंक्य घरी आला का, या सगळ्या म्हणजे चौकशी करून, फोन करू फोनवर चौकशी करून मी बरोबर चांगली आहे, आले व्यवस्थित घरी, हे ज्यावेळेस त्यांना कळेल त्यावेळेसच ते जेवायचे. आमची आई किती मागं लागायची, अहो तुम्ही जेवा, ती येईल, नाही तिचा फोन येऊ दे, तिचं मला खुशाली कळू दे, मगच मी जेवणार. अगदी मरेपर्यंत, म्हणजे अगदी बेडवरती सुद्धा होते ते अगदी शेवटच्या क्षणाला, त्यावेळेससुद्धा माझा मुलगा कसा आहे तो भेटल्याशिवाय त्यांनी शेवटचा श्वास घेतला नाही. म्हणजे असं प्रत्येक, मी एक माझं कुटुंब म्हणून मी सांगते, पण असं प्रत्येक बहिणींच्या बहिणींवरती, त्यांच्या कुटुंबावरती आणि त्यांच्या मुलांवरती त्यांनी खूप अतोनात प्रयत्न केलं आणि त्यांचीच उणीव आत्ता मला भासते. हा जो काही कार्यक्रम आहे किंवा हे जे मी पद घेतलं ते पद स्वीकारलं, ते काम करत असताना आणखीन ते जर असते तर मला खूप पाठिंबा मिळाला असता, खूप म त्यांची एक बा भरा म्हणजे कौतुकाची थाप मला मिळाली असती आणि त्यांना अभिमानाने खूप म्हणजे असं वाटलं असतं की माझ्या मुलीने, कारण त्यांचं खूप अशी इच्छा होती की आधी अशी इच्छा होती की डॉक्टर व्हावं, पण डॉक्टरची इच्छा मी पूर्ण नाही करू शकले कारण मला त्याची आवड नव्हती. पण ही जी काही त्यांच्या क्षेत्रातली जी काही गटशिक्षणाधिकारी किंवा आणखीन वर मी शिक्षणाधिकारीची पण परीक्षा दिली होती, पण त्याच्यामध्ये न काही कारणास्तव मला ते प परीक्षा उत्तीर्ण करता आली नाही. पण या क्षेत्रामध्ये जेवढं आत्तापर्यंत मला य काम चांगल्या पद्धतीनं करता मिळा करायला मिळालं ते करण्याचा प्रयत्न मी माझ्या आईवडिलांच्याच सहकार्याने केलेला आहे. त्यांचेच गुण आमच्यामध्ये आहेत आणि तेच या ठिकाणी आप तुम्हाला सगळ्यांना दिसत आहेत. माझे वडील पण पतसंस्था म्हणजे तुमची शिक्षक पतपेढी त्याचे सेक्रेटरी होते आणि त्याच्यामुळं त्यावेळेस आपल्या काही गाड्या भरपूर नव्हत्या शिक्षकांना. खेडेगावची भोर तालुक्यातले शिक्षक घरी याय म्हणजे पतपेढीत यायचे, त्यांचे काही रात्र झाली, उशीर झाला की त्यांना चला, आमचे व वडील असे म्हणायचे की चला तुमची सोय नाही ना, माझ्या घरी चला जेवायला, माझ्या घरी चला राहायला. म्हणजे कुणाचीही गरज काय आहे हे लक्षात घेऊन, तसंच आई त्यांच्या भावंडांच्या बाबतीतसुद्धा आपल्याला मुलगा नाही पण बाकीचे आपले जे भाऊ आहेत त्या प्रत्येक भावंडाच्या मुलांना चांगलं संस्कार देण्याचं, त्यांच्या काही गरजा असतील त्या भागवण्याचं, त्यांना चांगलं व्यवसाय कसा देता येईल किंवा त्यांचं, कारण कुठलीही भावंडं शिकली नाही आहेत पण त्यांना पण एखादा चांगला उद्योग देऊन की ते सुद्धा कशी पुढं जातील यासाठी माझ्या वडिलांनी खूप प्रयत्न केले. त्याचबरोबर आईने त्यांना खूप साथ दिली. कधीही आम्हाला असं आठवत नाही की आई आणि वडील आम्हाला सोडून कुठं फिरायला गेलेत, कारण त्यांचं फक्त एकच ध्येय होतं की मुला मुलींना आपल्या मोठं करायचं, चांगलं सुसंस्कृत करायचं. आणि त्यांच्यानंतर बऱ्याच जणांनी असं म्हटलं की मुली आहेत कशाला खर्च करताय, पटकन लग्न करून टाका, खर्च जो शिक्षणाला द्यायचा तोच लग्न करून टाका, मोकळे व्हा. वडील म्हटले मला तसलं शिकवायचं नाही, मी माझ्या मुलींना पायावर उभं करणार, त्यांचं लग्न पायावर उभं केल्यावरच करणार. ही शेवटपर्यंत जिद्द प्रत्येक मुलीच्या बाबतीत त्यांनी केली. आणि त्याच पद्धतीनं आमच्या चौघी मु मु आम्ही ज्या बहिणी आहोत त्या बहिणींना कुठल्याही म्हणजे वडिलांनासुद्धा त्यांचं नशीब असेल किंवा काय असेल की त्यांना कुठल्याही मुलीसाठी स्थळ शोधण्यासाठी कुठंही म्हणजे वणवण करावी लागली नाही. पहिल्याच श जी काही स्थळे येतील तिथं लग्न ठरून आम्हाला चांगल्या चांगल्या घरामध्ये त्यांनी आमची लग्न करून दिली. आणि जे काही त्यांना मुलगा नाही ही जी उणीव होती ती त्यांच्या प्रत्येक जावयाने पूर्ण केली. त्यांना असं भासवून दिलं नाही की आम्ही तुम्हाला मुलगा नाही, प्रत्येक आणि ते पण त्यांना आपल्या मुलासारखं वागवत होते आणि ते पण त्यांना आपल्या वडिलांसारखं वागवत होते. त्यामुळं आम्हाला पण आम्हाला भाऊ नाही याची कधीच जाणीव झाली नाही. आणि त्याचबरोबर म्हणजे प्रत्येकजण, आता माझे बहिणी तर सगळ्या शिक्षिका आहेत, सगळे त्यांचे जे काही मिस्टर आहेत ते पण सगळे शिक्षक आहेत. म्हणजे एकूण फॅमिली, माझे सासरेसुद्धा शिक्षकच होते, नणंद शिक्षक आहे, तिचे मिस्टर शिक्षक आहेत. म्हणजे सगळी जी कुटुंब आहे ते सगळं शिक्षकांनीच, म्हणजे शिक्ष एक शाळा त्याच्यामध्ये निघेल असं आमचं एक कुटुंब आहे. तर अशा पद्धतीनं आणि सगळे सुसंस्कार, सगळे चांगल्या वर्तन आणि सगळ्यांच्यावर चांगले संस्कार त्यांच्या त्यांच्या कुटुंबाने केले असल्यामुळं सगळे आम्हाला चांगल्या पद्धतीनं त्यांचं सहकार्य लाभलं, म्हणजे बहिणींचं आणि त्यांच्या कुटुंबाचं. त्याचबरोबर त्यांना असणारे जी काही मुलं आहेत ती पण सगळी चांगल्या प्रकारे शिकलेली आहेत, चांगल्या प्रकारचं ज्ञा त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे आणि चांगल्या पदावरती कार्यरत आहेत. त्यानंतर माझी मुलं जी आहेत, मा लग्न झालं, लग्न झाल्यानंतर आता माळी सर म्हणत नाही, मिस्टर यांच्याबरोबर लग्न झाल्यानंतर त्यांनी मला आत्तापर्यंत वेळोवेळी खूप सहकार्य केलं. म्हणजे जे जे काही आवश्यक आहे की असं आपण म्हणतो की हे माझं काम नाही, ते तुझं काम नाही, असं कधीच बोलू पण दिलं नाही आणि बोलले पण नाहीत, कुठलं पडेल ते. कारण त्यांच्या वडिलांनीच त्यांना ताकीद दिली होती की दोघं जर नोकरी करत असाल तर जी पडेल ती कामं दोघांनी केली तरच तुमचं व्यवस्थित होणार आहे. कारण त्याच्यामुळं एकाने तुम्ही तू पुरुष आहेस म्हणून तू घरी येऊन बसलास आणि तिनं पण नोकरी करून येऊन जर घरी काम करायचं तर दोघांच्यामध्ये चिडचिड होणार, वाद होणार आणि मग दिवसभराच्या कामाचा सगळा त्याच्यावरती पाणी फिरणार. यासाठी दोघांनी मिळून जर प्रत्येक काम केलं तर खूप चांगलं होईल. अशा पद्धतीनं वडिलांनी सांगितल्यावरती वडिलांनी सांगितल्यावरती म्हणण्यापेक्षा त्यांच्या अंगातच ते गुण आहेत, त्याच्यामुळं आत्तापर्यंत त्यांनी मला प्रत्येक गोष्टीमध्ये चांगली साथ दिली. आणि आत्तापर्यंत म्हणजे जे आमचं काही का नोकरी असेल किंवा आमचं श श संसारी संसारिक जीवन असेल ते खूप आनंदाने आम्ही अनुभवलं. त्याच्यामध्येच माझी मुलं जी आहेत, दोन मुली आणि एक मुलगा, यांनी पण आमच्या अडचणी या लक्षात घेऊन, म्हणजे मी शा शाळेत जाणार, कॉलेजला जाणार, सर शाळेला जाणार, सर रोज तीस किलोमीटर महाडला जाणार, तीस किलोमीटर गाडीवरनं येणार आणि मुलं माझी पाळणाघरामध्ये सव्वा महिन्यापासून मी मुलं माझी पाळणाघरामध्ये ठेवून नोकरी केलेली आहे. पण त्या मुलांनी पण कधी आम्हाला त्रास दिला नाही आणि मुलांना कधीही म्हणजे त्यांच्या जवळ बसून शिकवण्याची संधी आम्हाला कधीच मिळाली नाही. कारण रोजच्या धावपळीतून, रोजच्या कामातून फक्त त्यांना काय ह हवं आहे त्या गरजा आणि तुम्हाला काय अडचण येईल, अभ्यासात अडचण आली तर विचारायचं, सारखं तुमच्याजवळ बसायला आम्हाला वेळ नाही, जी काय अडचण अभ्यासात अडचण असेल ती विचारायची, एवढं त्यांना सांगितलं होतं. त्याप्रमाणे त्यांनी कधीच आम्हाला त्रास पण दिला नाही, खूप आनंदाने त्यांनी आमच्याबरोबर म्हणजे असं जाणवून पण दिलं नाही, नाहीतर काही रडके असतात किंवा काही त्रास देणारे असतात असं कधी किंवा कुठला हट्ट केला नाही. तसं म मुलांनी खूप म्हणजे दोन्ही मुलींचं त्या पद्धतीनं खूप चांगल्या पद्धतीनं म्हणजे मी आणि ते अस जवळ असताना चांगलं शिक्षण झालं, पण माझा मुलगा जो आहे त्यावेळेस मात्र सरांची बदली झाली आणि त्याला आठवीपासून जास्तीत जास्त म्हणजे मुलींनी पण काम केलं नाहीच, पण त्याला जास्त आठवीपासून थोडेसे बारीक बारीक सारीक कामं करायला लागली, पण ती त्यांनी खूप आनंदाने केली. पण अशा पद्धतीनं माझ्या दोन मुली या डिग्री इंजिनियर आहेत, एक आता डेन्मार्कला जाणार आहे, दुसरी आता बेंगलोरला जॉब करते आणि माझा मुलगा जो आहे तो आर्किटेक्ट इंजिनियर इंजिनियर आहे आणि आता दिल्लीला त्याचं मास्टरसाठी सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आत्तापर्यंत जी काही सेवा केली ती मी खूप आनंदाने केली, कुठल्याही पद्धतीने, कारण आपण जी सेवा करतो त्याच्यामध्ये आपलं काहीतरी कर्तव्य असतं. एकदा आपण ते घेतलेलं आहे, एकदा तो स सेवेचा आपण वसा घेतलेला आहे, तो तो पूर्ण करायचा, तो आनंदाने पूर्ण करायचा. की प्रत्येक गोष्ट आपल्यासमोर येते ते एक आव्हान असतं आणि ते आव्हान पेलण्यासाठीच आपण असतो. प्रत्येक येणारी आहे ती अडचण समजली तर काम कुठलंच पूर्ण होत नाही. अशा पद्धतीनं मी माझ्या जी काही आत्तापर्यंत सेवा केली त्याच्यामध्ये येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्याला तोंड देऊन ते सहजपणे आणि चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे कसं करता येईल याचाच मी फक्त ध्यास घेऊन आत्तापर्यंतची सेवा केली. सुरुवातीला मी डी भोर डी एड कॉलेजला तीन वर्ष अनंतराव थोप माननीय अनंतराव थोपटे साहेब यांच्या कॉलेजवरती तीन वर्ष डी एड कॉलेजवरती सेवा केली. त्यानंतर या निवड मंडळ परीक्षा दिल्यानंतर शासकीय सेवेमध्ये मी दोन हजार सॉरी एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार पंधरापर्यंत डी एड कॉलेजवरती सर्व्हिस केली. तिथं मी सगळे येणारे, कारण मुलींचंच आमचं कॉलेज होतं, त्यामुळं त्या येणाऱ्या प्रत्येक मुली आणि हॉस्टेल होतं खाली, त्याच्यामुळं मुलींचा आमचा खूप जवळचा संबंध यायचा. कारण श नुसतं ज्यावेळेस कॉलेज असतं त्यावेळेस फक्त शिकवण्यापुरतं आपलं काम असतं आणि नंतर बाकीचा वेळ आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही, कारण त्यांच्या त्या कुटुंबाबरोबर असतात. पण ह्या ज्या हॉस्टेलला राहणाऱ्या मुली होत्या त्या मुली तिथं निवासी असायच्या, अगदी पूर्ण महाराष्ट्रातल्या मुली तिथं यायच्या आणि त्याच्यामुळं त्यांचं आजारपण असेल, त्यांची कुठलीही अडचण असेल तर ती बारकाईनं आम्हाला करायला लागायची. मग आम्ही आमच्या मुलांची जेवढी काळजी नाही घ्यायची तेवढी ह्या मुलींची काळजी घ्यायची, कारण त्यांचे आईवडील त्यांच्याजवळ नाहीत. आणि अशा पद्धतीनं म्हणजे त्यावेळेस पण असा कुठल्याच बाबतीत असा त्रास वाटला नाही की या मुलींचं आपण करण्याचे काय गरज आहे किंवा ह्या कोण आपल्याला, असं काहीच वाटलं नाही. मुली पण तेवढ्या आनंदाने राहायच्या, मिळून मिसळून राहायच्या. आम्ही पण त्यांना घरातलं म्हणजे आपल्या कुटुंबासारखंच प्रेम द्यायचो. त्याच्यामुळं आत्तापर्यंत जवळजवळ बावीस वर्ष मी जी डी एड कॉलेजला सेवा केली आणि त्याच्यातून निर्माण झालेले जे शिक्षक आहेत ते सगळे शिक्षक घडवले आणि ते शिक्षक आत्ता ज्यावेळेस आपल्या समोर येतात मी त्यांना ओळखत नाही, कारण दहावी आणि बारावीनंतर झालेले जे विद्यार्थी आहेत ते त्यांच्यामध्ये आत्तापर्यंत खूप बदल झालेला असतो, पण ते मला ओळखतात कारण माझ्यामध्ये बदल थोडाफार झाला असेल. त्यामुळं ते स्वतः येऊन ज्यावेळेस माझ्या पुढे येतात आणि मला म्हणतात की मॅडम मी तुमचा विद्यार्थी आहे, या शाळेवरती आहे, आणि त्यांनी केलेली कामगिरी ज्यावेळेस ऐकतो त्यावेळेस खूप अभिमान वाटतो की मी घडवलं ते खूप चांगलं घडवलं आणि त्याच्यातून चांगलंच निर्माण झालं आणि हाच आमचा पुरस्कार असतो. बाकी आम्हाला कुणी पुरस्कार द्यायची, आम्हाला कौतुक करायची काही गरज नसते. उदाहरणार्थ आता इथं आंबेगाव तालुक्यामध्ये, खेड तालुक्यामध्ये, त्यानंतर जुन्नरमध्ये आणि पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यामध्ये जिकडं जिकडं माझे विद्यार्थी आहेत तिकडं त्यांची म्हणजे मी ऐकते तर सगळ्यांच्या कामाची वाहवा आपले मला ऐकायला मिळते आणि तोच मला अभिमान वाटतो. उदाहरणार्थ इथं आपल्या शा आंबेगाव तालुक्यामध्ये सुद्धा चांगदेव पडवळ सर आहेत, अलका गुंजाळ आहेत, त्यानंतर मीनाक्षी वळसे आहेत, ये येवले म्हणून आहेत, आणखीन एक भरपूर जण आहेत. असे जे आहेत की ज्यांची कामं ऐकली, कोणाकडे कौतुक ऐकलं की हे जे शिक्षक आहेत त्यांचं खूप चांगलं काम आहे, त्यावेळेस खूप चांगलं बरं वाटतं आणि आनंद होतो की आपण केलेलं काम सार्थकी लागलं. अशा पद्धतीनं बावीस वर्ष डी एड कॉलेजला सेवा केली. त्याच्यानंतर एक वर्ष मुरुड नगर परिषद आहे तिथं प्रशासन अधिकारी म्हणून काम केलं आणि त्यानंतर दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस रायगड जिल्हा परिषद अलिबाग या ठिकाणी सहाय्यक शिक्षण उपनिरीक्षक म्हणून सहा वर्ष काम केलं. त्यामध्ये माझ्याकडं अकरावी ज्युनियर कॉलेज, अकरावी आणि बारावी ज्युनियर कॉलेज जे आहे त्याचं कामकाज माझ्याकडं असायचं, ते पण मी आनंदाने केलं. अडचणी खूप खूप येतात पण त्याच्यामध्ये न डगमगता आणि शांतपणाने विचार करून जर आपण काम केलं तर आपलं प्रत्येक काम यशस्वी होतं. आणि त्यानंतर पदोन्नतीने दोन हजार बावीसला आजपर्यंत गटशिक्षणाधिकारी या पदावरती मी काम केलं. आता या पदावरती काम करत असताना सुरुवातीला असं वाटायचं की आपण एवढा तालुका सांभाळायचा, एवढ्या शाळा सांभाळायच्या, तर आपल्याला हे आणि हा जो भाग आहे तो मला अपरिचित होता. जरी मी भोर तालुक्यात माझं सगळं बालपण गेलेलं असलं तरीसुद्धा शेजारचा तालुका जरी असला तरी या तालुक्यात यायची कधी मला म्हणजे हा तालुका माहिती नव्हता, कधी मी या तालुक्यामध्ये आले नव्हते. त्याच्यामुळं या तालुक्यातल्या लोकां लोकांच्याबद्दल किंवा शिक्षकांच्याबद्दल काय आपण म्हणजे आपण वागताना किंवा आपलं वर्तन किंवा आपले जे काही नियम असतील किंवा काय असतील ते कशा पद्धतीनं आपण राबवले पाहिजेत याचा एक अंदाज नव्हता. परंतु इथं आल्यानंतर पहिल्यांदाच आपल्या सांगितलं मागाशी तसं पतसंस्था जी आहे त्याच्यामध्ये स्वागत केलं, आंबेगाव तालुक्यातल्या आपल्या पंचायत समितीला स्वागत केलं. त्याच्यानंतर बाकीच्या ठिकाणीसुद्धा प्रत्येक ठिकाणी जात असताना इथल्या तालुक्यातले जे शिक्षक आहेत ते खूप नम्र आहेत, कष्टाळू आहेत की ज्यांचा फक्त ध्यास असा आहे की आपले समोर येणारे विद्यार्थी आपल्याला घडवायचे आहेत, त्यांचा विकास करायचा आहे. आणि असे मग कष्टाळू आणि मेहनती जर शिक्षक बघितले तर नक्कीच मला आपल्याला सुद्धा प्रेरणा होते की यांना आपण काहीतरी सांगितलं पाहिजे, यांच्या प्रत्येक होणाऱ्या कामाची दाद आपण घेतली पाहिजे. आणि अशा पद्धतीनं या सगळ्यांनी खूप म्हणजे दोन वर्ष मला कुठल्याही प्रकारची अडचण येऊन दिली नाही, खूप चांगल्या पद्धतीनं काम केलं. त्याच्यानंतर आपला समग्र शिक्षाचे जे काही सगळे बी आर सी स्टाफ आहे त्या लोकांनीसुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये माया लावली, जे काही सांगेल ते काम खूप प्रामाणिकपणे केलं. त्याच्यानंतर B D O madam B D O मॅडमच्याबद्दल बोलायचं तर आत्ता मी सुरुवातीला आले त्यावेळेस बी डी ओ अधिकारी बी डी ओ म्हणजे विका गटविकास अधिकारी दुसरे होते. मॅडम आत्ता एक वर्ष झालं, मागच्या जूनमध्ये इथं त्यांची हे झाली पदोन्नती सॉरी नियुक्ती झाली. आणि आत्तापर्यंत एक वर्षामध्ये म्हणजे खरंच वाखाणण्यासारखं असं आहे की बी डी ओ मॅडमनी आत्तापर्यंत म्हणजे ज्या दिवसापासून त्या आल्या त्या आजपर्यंत तुम्ही आत्ता त्या म्हणजे जिवंत उदाहरण आहे की त्या अजून आपल्यासाठी इतका वेळ दिलेला आहे त्यांनी. आणि त्यांनी असं आहे की म्हणजे असं मला असं नाही वाटायचं की आपल्यापेक्षा वयाने लहान आहेत त्यांचं काय ऐकायचं आहे, पण असं कधीच म्हणजे मी कुठल्याच बाबतीत केलेलं नाही. आत्तापर्यंतचे जे माझे काय अधिकारी असतील त्या वयाने काय आहे त्याच्यापेक्षा ते मानाने काय आहेत याचा विचार करून प्रत्येकाशी मी माझं माझं जे वर्तन आहे ते झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं या मॅडम बी डी ओ मॅडमनीसुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे आता पुरी सरांनी सांगितलं की अगोदरचे मी बघितलं त्याच्यामध्ये शिक्षण विभाग आहे ना, चला ते तुमचं शिक्षण विभाग आहे तुम्ही काम करून बघा काय असेल ते, पण बी डी ओ मॅडमनी आल्या दिवसापासून ते आजपर्यंत कुठलंही शिक्षणची कुठलीही अडचण असेल कुठलंही काय असेल ती किंवा त्यांच्याकडं स्वतःहून त्या बोलवून घेऊन की हा विषय आपल्याला करायचा आहे, हे असं आहे, याच्यासाठी असं करायचं आहे. आणि कुठलंही असं नाही की त्यांच्याकडे गेलं आहे आणि त्याला आपल्याला काय मला माहिती नाही असं माहीत नाही असं उत्तर कधीच त्यांच्याकडून आलं नाही. उलट आपल्याला काय करता येईल आणि ते कसं व्यवस्थित की ज्याच्यातून आपल्याला म्हणजे पॉझिटिव्हच उत्तर मिळणार किंवा त्याचा यश आपल्याला मिळणार अशा पद्धतीनं त्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं. मग ते पुरस्कार आमचा तालुक्याचा तीन वर्षाचा पुरस्काराचा कार्यक्रम झाला की जो कोविडमुळं राहिलेला होता, तो तीन वर्षाचा पुरस्काराचा कार्यक्रम आम्ही आमच्या बी डी ओ मॅडमच्या सहकार्याने त्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप चांगल्या पद्धतीनं पार पाडला. तसंच दोन वर्षामध्ये यशवंतराव कला क्रीडा स्पर्धा ज्या आहेत त्या पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप चांगल्या केल्या आणि इतरसुद्धा ज्या शाळांच्या काही त्रुटी असतील किंवा काय त्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी आत्तापर्यंत खूप मोलाचं सहकार्य केलं. आणि आत्तापर्यंत मी कधीच बोलले नव्हते, ते आत्ता फक्त बोलते हे सुद्धा मॅडमच्या परवानगीने की मॅडम तुम्ही आलात आणि तुम्ही आल्यानंतर सुरुवातीला ज्यावेळेस किंवा नंतर तुमच्यासमोर बसल्यावरती तुम्ही काहीही बोलला तरी तुमचं फक्त एक हास्य बघितलं की सगळं विसरून जायचं.
म्हणजे मला भावलेलं सांगते मी, आत्ता शेवटी बोलते, आत्तापर्यंत मी मॅडमना कधी बोललेलं नाही, पण आत्ता मला जे भावलं ते मी आत्ता शेवटी व्यक्त करते की फक्त त्यांच्याकडे बघितलं आणि त्या गोड हसल्या ना एवढं समाधान वाटतं की सगळं वि विसरूनच जातं की मॅडम काय बोलल्या काय नाही, काही कधीच वाई म्हणजे वाईट कधी वाटलंच नाही, पण एक उत्साह येतो त्यांच्याकडे बघितल्यावरती की त्या जर एवढ्या, त्या पण एक स्त्रीच आहेत, त्या पण जर असं काम करत असतील आपण पण कर करायला हरकत नाही, हा एक उत्साह आणखीन आम्हाला येतो. आणि त्याच्यामुळं मला आता रिटायरमेंट अठ्ठावन्न वर्षे घ्यायची आहे, पण असं वाटत नाही की मी रिटायर होते, कारण अशा यांच्या सहकार्यामुळं आपणसुद्धा आणखीनच म्हणजे तरुण होत जातो आणि त्यामुळं कधीच कुठल्या कामाचा ताण पडला नाही. आणि आत्तापर्यंतसुद्धा पुरी सरांनी, शिंदे सरांनी, पुरी सरांचं सांगायचं तर कुठलाही कधी एखादा विषय फक्त त्यांच्या त्या रिंगणात जायला पाहिजे की पुरी सर हे असं आहे की पुरी सरांनी त्याचा छेडा लावलाच, त्यांनी मग सारखं म्हणजे मी तो विसरून गेले तरी पुरी सर ते पूर्ण करणारच, मॅडम असं करायचं आहे तसं करायचं आहे, हो पुरी सर नाही नाही ते असंच करायला पाहिजे, अशा पद्धतीनं प्रत्येक काम त्यांनी आपलं काम यशस्वी होण्यासाठी जेवढं जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे प्रयत्न करून मला आत्तापर्यंत त्यांनी चांगलं सहकार्य केलं. तसेच शिंदे सरसुद्धा आहे, शिंदे सरांनी मगाशी सांगितलं की खूप ते अभ्यासू आहेत, मिश्किल स्वभाव आहे, कुठलीही अडचण असली तर त्याच्यावरती तोडगा काढून सहजपणे कसं काम करता येईल अशा पद्धतीनं त्यांनी आत्तापर्यंत सहकार्य केलं. तसंच माझे विस्तारक विस्ताराधिकारी जे आहेत ते विस्ताराधिकारी आणि केंद्रप्रमुख यांनी पण त्यांना जी दिलेली वेळोवेळी जबाबदारी असेल, जी काही कामं असतील ती खूप आनंदाने केली आणि ह्या सगळ्यांनी आत्तापर्यंत खूप चांगलं काम केलं, आनंदाने काम केलं, वेळोवेळी चांगले पार काम पार पाडलं आणि त्याच्यामुळं मी हे सगळं यश जे आत्तापर्यंत काही कोणी कौ सगळ्यांनी जे कौतुक केलं ते कौतुकामागचा माझा वाटा नाही आहे, त्याच्यामध्ये या सगळ्यांचा वाटा आहे, या सगळ्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं म्हणून ते मी यशस्वीरित्या ही दोन वर्ष पूर्ण करू शकले. आणि त्याचबरोबर माझ्या या सगळ्या ह्याच्यामध्ये बी आर सी स्टाफनेसुद्धा कुठलंही काम म्हणजे कधी कधी म्हणायचे आम्ही काय लहान आहे, काय लहान नाही आहे, काम करताना सगळेजण मोठे असतात आणि कुठलंही काम त्यांनी आमचं हे काम नाही किंवा आम्ही हे करणार नाही असा कधीच शब्द दिला नाही. भास्कर मॅडम, भास्कर मॅडमचं नाव घेतलं लाईट, हॅलो, हां भास्कर मॅडमचं नाव घेतल्यावर लाईट गेली. भास्कर मॅडमने सुद्धा कधीही कुठलं काम सांगितलं तरी पण त्या कधी नाही म्हटल्या नाहीत, चांगल्या पद्धतीनं काम केलं. म्हणजे अशा पद्धतीनं आपण प्रत्येक, मला फक्त सगळ्यांना एकच सांगायचं आहे की कुठलंही काम आहे ते हलकं नसतं, ते जर आपण मनापासून केलं आणि आपले कर्तव्य काय आहे, आपण कशासाठी आहोत हे एवढं लक्षात ठेवून जर सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला आनंद मिळतो. आणि हा आनंद आम्हाला बरोबर राहण्याची संधी मिळाली आणि त्यात खूप आनंद मिळाला. त्याच्यामुळं ते पण आनंदी आहेत, मी पण आनंदी आहे. सगळ्यांना असं वाटतं की सरांना त्रास, सरांनी कधीच त्रास करून घेतला पण नाही आणि ते करणार पण नाहीत. आणि अशा पद्धतीनं त्यांनी पण मला आत्तापर्यंत या दोन वर्षामध्ये खूप चांगले स सहकार्य केलं. खूप आनंदात, म्हणजे त्यांचं पाठबळ असल्यामुळं आणि ते सतत माझ्याबरोबर असल्यामुळं एक स्त्री असूनसुद्धा मी खूप चांगल्या पद्धतीनं, मग ते पुरी सरांनी सांगितलं की किती वेळ झाला तरी मी ते काम थांबून करण्यामागचं पाठबळ माझं माझे प मिस्टर आहेत, की त्यांनी कधीच म्हणजे असं म्हटलं नाही की हे काय काम आहे ते आता बंद कर किंवा अमुक कर, तसं कधीच त्यांनी केलेलं नाही. त्याच्यामुळं त्यांच्या सहकार्यामुळं मी हे सगळं शक्य केलं. त्याचबरोबर माझी मुलंसुद्धा आहेत, त्यांनी पण चांगलं सहकार्य केलं. माझ्या बहिणी आणि ह्या यांचं पण सा सतत प्रेरणा असल्यामुळं, आणि महत्त्वाचे माझी आई जी आहे की जी आत्ता इथं येण्यासाठी माझी खूप इच्छा होती पण तिला येता आलं नाही, त्याबद्दल वाईट वाटते, पण तिचे सतत आशीर्वाद माझ्या आमच्या पाठीशी आहेत आणि त्यांच्या आशीर्वादावरच आमचं हे सगळं यश अवलंबून आहे. तर अशा पद्धतीनं आत्तापर्यंत झालेला जो प्रवास आहे तो खूप चांगला झाला, आनंदात झाला आणि सगळ्यांच्या सहकार्याने खूप आत्तापर्यंत जी काही सेवा केली ती खूप चांगली केली, त्याच्यामध्ये यश मिळालं. आणि याच्यामध्ये आत्ता हा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम सगळ्या या तुमच्या तुम्ही शिक्षक बांधवांनी जो चांगल्या पद्धतीनं त्याचं नियोजन केलं, पार पाडलं, त्याबद्दल सगळ्यांचं सगळ्यांना धन्यवाद. त्या तसंच आता वेळ खूप झालेला आहे, जेवायची पण वेळ निघून गेलेली आहे, तरी पण तुम्ही इथं बसून राहिलात त्याबद्दल सगळ्यांचे आभार. आणि सांगायचं म्हणजे की अठ्ठावन्न वर्ष, बऱ्याच जणांनी आम्हाला जाणीव करून दिली की अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाली, आता रिटायर झालात, तर आता तुम्ही म्हणजे ते फोन येतील किंवा त्याचा कोणाचा मेसेज येईल, कोणाचे तरी अधिकाऱ्यांचे काहीतरी हे करा ते करा असं येणार नाही, त्यामुळे तुम्हाला निवांत वाटेल. तर मी त्याचा कधी त्रास करून घेतला नाही की मला यांचा आता फोन येईल तो जाऊ दे बंद ठेवावा, त्यांचा रिप्लाय द्यायला नको, असं मी कधीच केलेलं नाही. त्यामुळं मला आता ते खूप हुश्य वाटते असं पण काही नाही, पण मनाचं समाधान असं आहे की मी आत्तापर्यंत केलेली सेवा खूप चांगली केली, हाच हेच मला समाधान आहे. आणि त्याच्यामुळं सेवानिवृत्त झालेल्याचा आनंद आहे. आणि इथून पुढचंसुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्हाला ज्या काही आमच्या तुम्ही इच्छा व्यक्त केल्या त्या इच्छा पूर्ण होतीलच. ह्या मी एक तुम्हाला म्हणजे एक तुम असं हे करते, इच्छा व्यक्त करते. आणि या सगळ्यांनी जे काही नियोजन केलं त्याच्यामध्ये रांगोळी काढली, या ज्या काही आपल्या शाळेच्या विद्यार्थिनींनी स्वा स्वागतगीत आणि ईशस्तवन या ठिकाणी सादर केलं ते खूप चांगल्या पद्धतीनं सादर केलं. त्यानंतर इथले जे काही आपले निवेदन करणारे शिक्षक आहेत, गायकवाड सर आणि शिंदे सर, जगदाळे सर जगदाळे सर आणि शिंदे सर यांनी खूप चांगल्या पद्धतीनं निवेदन केलं, त्याबद्दल त्यांचं पण आभार. आणि.
मंगे मन मंगेश वैभव पोखरकर वैभव पोखरकर की ज्यांनी व्हिडिओ शूटिंगचं काम केलं आणि त्यांनी मला सांगितलं की मॅडम मी तुमचा मुलगा आहे आणि म्हणून मी त्यांना हक्काने सांगितलं की तुम्ही हे काम चांगलं करणार आहे, कारण दोन तीन ठिकाणी त्यांचा अनुभव मी घेतला होता की त्यांचं जे काम आहे हे व्हिडिओ शूटिंगचं असेल किंवा बाकीचं, तर ते खूप चांगल्या पद्धतीनं करतात. जो आपल्या पोस्टला जो व्हिडिओ टाकलेला आहे आपला कार्यक्रमाचा, तो सुद्धा त्यांनीच तयार केलेला आहे आणि अशा पद्धतीनं त्यांनी पण खूप चांगल्या पद्धतीनं काम केलं. असंच सगळ्यांनी, आणि फोटोग्राफ यांचं काही मला नाव नाही माहिती, गावडे सर, त्यांनी पण फोटोग्राफीचं काम केलं, त्याबद्दल धन्यवाद. एवढं बोलून मी थांबते.
धन्यवाद मॅडम. आपल्या भाषणातील एकच शब्द फक्त घेतो, प्रामाणिकपणा. शिक्षकाचं काम जर प्रामाणिक असेल तर त्याच्या यशाची पालखी निश्चितच त्याचे सहकारी आणि विद्यार्थी खांद्यावर घेतात आणि त्याच्या कीर्तीची पताका सर्वत्र फडकत राहते. दरम्यानच्या काळामध्ये.